नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांनी आणि मुलींनी मला कमेंट्स करून विचारलेत की नेमकी नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांनी मला पोलीस भरतीचं जे शिपायाचं ग्राउंड आहे तर ते सुरुवात कधी होईल, तर SRPF संदर्भात तर मी तुम्हाला सुरुवातीला माहिती दिली की त्याचे ग्राउंड कधी चालू होणार आहेत आणि पोलीस शिपाई संदर्भात काही मुलांनी मला विचारले आहेत, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि मला मोठ्या प्रमाणामध्ये जे मुलं आणि मुली जे नवीन पोलीस भरतीच्या वयोमर्यादा संदर्भात प्रश्न विचारत आहेत की नेमकी वयोमर्यादेमध्ये वाढ होणार आहेत का, काय मुलांना वयोमर्यादाचं किती आहे ते सुद्धा माहिती नाही, तर तेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि काही मुलं म्हणत आहेत की तुम्ही प्रत्येक टॉपिकवरती व्हिडिओ बनवतात, वयोमर्यादा वाढवरती एकही व्हिडिओ बनवलेले नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये वयोमर्यादा संदर्भात जेही तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही आज क्लिअर करणार आहेत. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि टेलिग्रामवरती तुम्ही मला तुमचे काही पर्सनल क्वेश्चन असतील तर मला विचारू शकता. तर ही आपली ID आहे, तर मी आत्ताच नवीन हे अकाउंट उघडलेलं आहे, तर तुमचे जेही काही डाऊट्स असतील तर मला इथं फॉलो करून तुम्ही विचारू शकता. तर सर्वात पहिले जे आपण फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार तर याच्या संदर्भात आपण माहिती बघूयात आणि नंतर जे ग्राउंडच्या संदर्भात जे आपण माहिती बघूयात. तर भरपूर मुलांनी मला विचारलं की नेमकी नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर याच्या संदर्भात जर माहिती बघायची झाली तर मार्चच्या लास्ट आठवड्यामध्ये जे आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण की येणाऱ्या जे 8 ते 10 दिवसामध्ये, 10 ते म्हणजे 10 दिवसामध्ये आपण म्हणू शकतो की पोलीस भरतीचा GR येण्याचे चान्सेस आहेत. आणि मार्चच्या लास्ट आठवड्यामध्ये 100% जे आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होऊन जाईल. कारण की आता पुणे कारागृहाचं ग्राउंड पण काही दिवसांनी संपल, म्हणजे ते अजून बाकी आहेत, पण ते संपत असताना जे आपलं पोलीस भरतीचे जे GR येईल आणि GR आल्यानंतर लगेच काही दिवसांनी आपले जे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. आणि भरपूर मुलांनी मला विचारलं की नेमकी पोलीस शिपायाचे ग्राउंडचं काय, म्हणजे ग्राउंडचं कधीपासून चालू होईल, तर ग्राउंड संदर्भात जर माहिती बघायची झाली मेच्या लास्ट आठवड्यामध्ये जे आपलं पोलीस भरतीचं ग्राउंड चालू होईल. आणि काही जिल्ह्यामध्ये असं सुद्धा नियोजन आहेत की त्यांना पावसाळा सुरू होण्यापूर्वी ग्राउंड घ्यायचं आहे. तर तुम्हाला सांगतोय तर मेच्या लास्ट आठवड्यामध्ये जे आपलं पोलीस भरतीचे ग्राउंड सुरू होईल. आणि SRPF संदर्भात मी पूर्वीसुद्धा माहिती दिलेली आहे तुम्हाला, तर त्यांनी थोडं उशिरा सांगितलेलं आहे, पण पोलीस शिपाई आणि SRPFचे ग्राउंडसुद्धा सोबतच होईल, पण लवकरच होईल, कारण की पावसाळ्यापूर्वीच नियोजनाच्या संदर्भात आहेत. मेच्या लास्ट आठवड्यामध्ये जे आपलं इथं ग्राउंड चालू होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर जागा किती असणार आहेत, तुमच्यापैकी भरपूर मुलांनी मला विचारलं की नेमकी पोलीस भरतीला जागा किती असणार आहेत, तर पोलीस भरतीला एक महत्त्वाची तुम्हाला माहिती द्यायची आहे, मला पोलीस भरतीला जागा यावर्षी वाढू शकतात. तर मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं 12 ते 13 हजार जागांची भरती होईल, तर त्याच्यापेक्षा जास्तही पदे यावेळेस होऊ शकतात. तर कारण की मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत आणि नुसतं एकट्या मुंबईमध्ये 5,000पर्यंत पदे जे रिक्त आहेत.
आता वयोमर्यादा संदर्भात काय मुलांनी मला विचारलं की नेमकी वयोमर्यादेमध्ये वाढ होणार आहेत का? तर वयोमर्यादेमध्ये एका वर्षाची वाढ होणार आहे. तुम्हाला पूर्वी पण मी सांगितलेलं आहे, एका वर्षाची वाढ होणार आहेत. आणि काय मुलांना जे मला म्हटले आहेत आम्हाला 3 वर्षाची वयोमर्यादेमध्ये वाढ लागत आहेत. तर वयोमर्यादा संदर्भात मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये याच्या संदर्भात पोलीस भरती सुरू होण्यापूर्वी वयोमर्यादामध्ये संदर्भात जे तुम्ही काही मुलांनी मला विचारलेत तर सरकार जे याच्या संदर्भात एक अपडेट देणार आहेत. अपडेटीमध्ये जे आपल्याला सर्व कळेल की नेमकी किती वर्षाची वयोमर्यादा मुलांना वाढवून मिळणार आहेत. तर याच्या संदर्भात जे पोलीस भरती सुरू होण्यापूर्वीच अपडेट येईल. आणि काय मुलांचं म्हणणं आहे की 3 वर्षाची वयोमर्यादेमध्ये वाढ भेटेल का, तर वाढ होईल. तर मी तुम्हाला सांगितलं एका वर्षाची होणार आहेत, तर मुलांचं म्हणणं आहे 3 वर्ष व्हायला पाहिजेत. तर 3 वर्ष होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला सांगतोय, तर येणाऱ्या काळामध्ये जे GR येण्यापूर्वीच वयोमर्यादेमध्ये किती वर्षाचा वाढ होईल तर याच्या संदर्भात सविस्तर माहिती येणार आहे.